तर कटिंग दाखवते एका सुंदर ब्लाऊजची माझ्याच अर्थ. चल, तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, छोटासा ब्लाऊज कटिंग माझा. आणि तर हा जो आकार आहे हा आणि हा, हे मी सगळं कॅनव्हास लावणार आहे, त्यामुळे कटिंग केलेलं नाही आहे. तुम्हाला थोडक्यात सांगते, व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग बघायचा कंटाळा येतो, त्यामुळे मग पटपट सांगते तुम्हाला. 10 प्लस 11.5, 10, हे 10 घेऊन प्लस 1.5 इंच घेतले, हा 1 इंच इकडे 10.5 घेतलेला आहे. गळा रुंदी 2 घेतली, पूर्ण शोल्डर 5.5 घेतलेला आहे, 5.75वर मुंढा दिलेला आहे, इथं 1.5चा आकार दिलेला आहे. आणि इथं गळा रुंदी मी 2.5 घेतलेली आहे, मला डीप नेक आवडतं म्हणून, आणि हा कॅनव्हाससाठी ठेवलेला आहे. इथला विषय इथं संपला. आणि नंतर परत इथं 5.5चा शोल्डर केला आहे, इथं जसा गळा केला आहे तसं इथंच गळ्याला आकार दिलेला आहे. इथं मी काहीही करणार नाही आत्ता, कारण याला पण कॅनव्हास लावणार आहे. इथं 2.5 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे, 3 इंचाची पट्टी आहे, आडवा उतार दिलेला आहे गळ्याकडे. परत इथं पण 5.75चा शोल्डर मुंढा घेतलेला आहे, 1 इंचावर आकार दिलेला आहे. आणि तुम्हाला जे हवं आहे गोल, त्याचा विषय आता इकडं आहे. 15.5 मी हाईट घेतलेली आहे, तर इकडं मी टोटल 17 हाईट घेतलेली आहे, कारण मला 2 ब्लाऊज जे शिवले ना त्याला थोडीशी हाईट इकडं कमी वाटली, कारण शिवण्यामध्ये आणि इथल्या ह्याच्यामध्ये गेला असेल. आणि हा ब्लाऊज मी पहिल्यांदा शिवला, त्यामुळे मला ह्याचा अंदाज आलेला नव्हता. आणि दुसरं म्हणजे आता सांगायचं तर आपल्या फोटोत जसं ब्लाऊज आहे ना त्याच टाईपचा हा ब्लाऊज आहे. मी 3.5 4 इंचाची शोल्डर पट्टी इथं म्हणजे योगपट्टी घेतलेली आहे आणि ह्या दोन्हीचा मध्य काढलेला आहे 6. इथं मी पहिला टक्स दिलेला आहे आणि पहिल्या टक्सवरून वरून 10 वरून इथं हा घेतलेला आहे आकार, इथं 10वर, आणि इथून 3 टक्स दिलेले आहेत, इथून एक टक्स, इथून एक टक्स आणि इथून हा टक्स 1.5-1.5 इंचावर दिलेला आहे. आणि डायरेक्ट ह्यात 3.5 वरून इकडं असा आकार देऊन दिलेला आहे. झालं असं. आता फक्त मी गळा कट करणार नाहीये, दोन्हीकडचाही हा ब्लाऊज कटिंग करणार आहे असा साधा आणि सिंपल पद्धतीने. फक्त पुढचा भाग घेताना जास्त घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढचा भाग जास्त घेतला ना की आपल्याला पुढं म्हणजे कमी पडत नाही एवढंच. आणि दरवेळेस शिकवतानाही तेच सांगतात की 3.5 इंचाचा जो भाग आहे ना, म्हणजे समोर 1.5 इंच वगैरे जास्त घ्या, तर मी 1.5 इंचच समोर 15.5 16 17 1.5 इंच मी जास्त घेतलेला आहे. आणि शॉर्टकटमध्ये तुम्हाला ह्याचं कटिंग म्हणजे दाखवलेलं आहे. आणि ब्लाऊज शिवायची पद्धत तशीच आहे. आता ज्याची त्याची आपली आपली पद्धत आहे असं म्हटलं तरी चालेल. मी आता सध्याला तर कॅनव्हास लावून शिवणार आहे, माझ्याकडे आत्ता कॅनव्हास नाही आहे, त्यामुळे मला पहिलं तर कॅनव्हास आणावं लागेल आणि नंतर मग ह्याची. पण हा ब्लाऊज इतका सुंदर बसतोय की मला आत्तापर्यंत शिवलेल्या सगळ्या ब्लाउजांमध्ये हाच ब्लाऊज खूप आवडलेला आहे, त्यामुळे आता मी ह्याच पॅटर्नचे ब्लाऊज शिवणार आहे असं म्हटलेलं तरी चालेल. आता तुम्ही म्हणाले हे असं का कटिंग केलं, तर मला इथं लावायचं आहे कॅनव्हास, त्यामुळे वेगळा थोडा कट झालेला आहे. एका माझ्या यूट्यूबच्या सबस्क्रायबरची रिक्वेस्ट होती की हा ब्लाऊज कट करून दाखवा म्हणून. ठीक आहे, तर हे तीन पार्ट ह्याचे असे तयार झालेले आहेत. आता आपण घेऊयात स्लीव्जवाला भाग. तर मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेली आहे आणि कटिंग मी नंतर अस्तर म्हणजे अस्तरची कटिंग करून दाखवली आणि तुम्हाला नंतर ही प्रॉपर मी कटिंग मेन कपड्यावर पण करून दाखवली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.